Audio Jungle.
बोरी खोडद जिल्हा परिषद गटाची निवडणूक आता लागलेली आहे. मतदानाला अवघे दोन दिवस शिल्लक आहे. निवडणुकीचा रंग वाढत आहे. मध्ये दोन तीन दिवसाचा कालखंड अजितदादाच्या जाण्यानं थोडासा विसावला होता, परंतु आता परत एकदा कार्यकर्ते जोशात आहेत. निमगाव सावामधील ही मंडळी माझ्या समवेत आहेत. त्यांचे उमेदवार उभे आहेत राजू शेठ गाडगे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार भाऊजी, काय कसा प्रचार आहे?
नमस्कार. प्रचार जोरात चाललाय.
काय कसं कसं होईल?
कसं आहे आता प्रचार तर जोरात चाललाय. सा भरपूर सहानुभूती आहे आम्हाला माऊलीची आणि राजू शेटला सहानुभूती भरपूर आहे. कारण आम्हाला आमचे आमदार शरददादा सोनवणे यांनी शब्द दिलाय लोकांना की जे जे तुम्ही आश्वासन देशाल लोकांना ते मी निवडणूक झाल्यावरती पूर्ण करणार.
काय होईल मग?
काय आम्ही आमची तिन्ही सीटं विजय होणार.
तुमचं काय नाव आहे?
अजित गाडगे.
काय वाटतंय अजित?
अ, तिन्ही सीट कन्फर्म विन होतील.
कशाच्या जोरावर म्हणताय?
विकासाच्या जोरावरती.
काय विकास केला?
दोन हजार चौदा पासून माननीय राजू शेठ गाडगे यांनी वारंवार फॉलोअप घेऊन शरदांकडून आमच्या भागात जवळजवळ चार ते पाच कोटीचा निधी आणलेला आहे आत्तापर्यंत. आणि उर्वरित कामही आता ही झेडपी पंचायत समिती ह्या माध्यमातून आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू.
काय आता अं, तुमच्या समस्या ज्या आहेत, ग्रामीण भागातल्या समस्या आपल्याला माहिती असतात, राजू शेठ पूर्ण करतील का?
हो, शंभर टक्के. ग्रामीण भागातल्या समस्या काय आहे? रस्ते, पाणी एवढेच, वीज एवढाच समस्या. आणि जवळपास आमच्या इकडे जवळ ऐंशी टक्के पूर्णत्वास आहे. सगळ्या ज्या समस्या होत्या त्या शंभर टक्के ऐंशी टक्के.
कुणी केल्या?
शरददादा सोनवणे, त्याच्यानंतर जे माजी झेडपी सदस्य होते त्यांनी पण केल्या. त्यानंतर माजी झेडपी सदस्य माऊली शेठ होते त्यांनी पण केल्या. सगळ्यांनी सगळ्यांनी कामं केलेलीच आहे मतदारसंघात.
तुमचं काय नाव आहे?
बाळासाहेब गाडगे.
काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, शिवसेनेची चांगली हवा आहे.
तुमच्या गावचे उमेदवार आहे म्हणून?
नाही, असं काय नाही.
मग?
सगळ्यांना सम समवेत घेऊन चालणारा माणूस आहे, सगळ्यांच्या सुखादुखामध्ये उभं राहणारा माणूस आहे. अपरात्री रात्री कोणाला काय अडचण आली एका फोनमध्ये उचलणारा माणूस आहे. त्याच्यामुळे जरी राजकारणात नवीन असेल पण सामाजिक कार्य करणारा माणूस आहे, कामाचा माणूस आहे, सगळ्यांना वाटतंय.
पहिले समाजकार्य करणं, नंतर राजकारण करणं हाच एक उद्देश असतो.
हो.
दादा काय नाव तुमचं?
प्रदीप चौधरी, निमगाव सावा.
काय आहे, कसं आहे निवडणुकीचं वातावरण?
चांगलं आहे, छान आहे. प्रचार जोरात चालू आहे.
प्रचार चालू आहे, विजयापर्यंत पोहोचाल का?
हो, नक्कीच.
काय बरं, कसे काय कारण आहे त्याला?
शरद दादांचा हात आहे पाठीमागे.
शरददादांना मतदान केलं होतं का निमगाव साव्याने?
हो, केलं की.
किती केलं होतं मतदान?
शरददादांना तीन नंबरचं मतदान होतं त्यावेळेस ते अं, तिरंगी लढाई होती, विषय वा- वेगळा होता त्यावेळेस, तुतारी, गाड्या आणि रिक्षा, त्यावेळेस झालं मतदान.
तिरंगी लढाई होती. आता तुमच्या समोरही उमेदवार चांगलेच आहेत ना, मग लढाई कशी करणार आहे?
नाही, चांगले असले तरी काय, राजू शेठचं आणि माऊली शेठचं काम चांगलं आहे, त्यांच्या डोक्यावर शरद दादांचा हात आहे, आम्हाला खात्री लोक निवडून देणार.
मग त्या त्यांच्या डोक्यावर बी अतुल शेठचा हात आहे.
नाही, शरद दादा नाही आवडणार अतुल शेठला.
नाही आवरणार का?
नाही नाही
या आमदारकीत नाही आवरले म्हणून?
नाही नाही पहिल्यापासूनच नाही आवडती, शरद दादा नाही आवडती.
तुमच्या समोर जे उमेदवार आहेत त्यांचा पण दांडगा जनसंपर्क आहे, त्यांनी पण कामं केलेली आहेत,
काय काम केले?
भरपूर त्यांची विकास कामं आहेत. काय कामं केली म्हणजे
पारगाव सोडून काय काम केले? संभाजी शेठ संभाजी शेठनी पारगाव सोडून काय काम केले?
पारगावमध्ये तरी केलं,
आणि निमगावात जर येतात संभाजी शेठ तर एका विशिष्ट दुकानात थांबतात, ते तर आम आम्ही लहानपणापासून पाहतोय, ते तर आमच्या संग बोलत पण नव्हते, आता तिकीट जाहीर झाले बोलायला लागले, ते हात मिळवायला लागले.
तुमच्याशी बोलत नव्हते.
नाही, नव्हते बोलत. निमगावात एकाच दुकानात बोलतात, तिथंच थांबतात, त्यांच्याबरोबर चहा प्यायला जातात, बाकी कोणाला माहित नाही संभाजी शेठ.
आता त्यांना उमेदवारी नव्हती लढवायची, त्याच्यामुळे मग ते इथून मागे एकाच दुकानात थांबत असतील. आता ते उमेदवार आहे म्हणून फिरताय सगळीकडे.
आता त्यांनी असा प्रचार केलता का पांडुरंग पवारांनी मला तिकीट दिलेले आणि पांडुरंग पवारांनी तिकीट दिले, पांडुरंग पवारांचं तिकीट कट झाल्यानंतर संभाजी शेटने संघर्ष करायला पाहिजे होता ना पांडुरंग पवारांसाठी. पांडुरंग पवारांचं नाव घेऊन ते आज मतं मागतायत, तर मग त्यांचा त्यांच्यासाठी त्यांनी संघर्ष करायला पाहिजे होता ना तिकिटासाठी.
केला असेल ना.
कुठे गेलाय? रात्री दहा वाजता तिकीट कट झाले आणि दहा वाजता त्यांचे मोबाईलवर हे आलेत, मेसेज आलेत, चला उमेदवारी अर्ज भरायला. त्यांना महिन्यापूर्वीच माहित होतं तिकीट नाही, आणि फक्त निमगावात लोक भावनिक करतात ती का साहेबांनी मला उभं केले, असं काही नाही. साहेबांचं तिकीट कट झालं, संभाजी शेटनी संघर्ष कुठे केलाय? जसा आळा पिंपळवंडी गटात झाला तसा संभाजी शेटनी करायला पाहिजे होता ना.
आळा पिंपळ गटात काय झालं?
झाला काहीतरी आले ऐकायला मला, संघर्ष केला तिकिटासाठी आणि मयूर मयूर पवारचं तिकीट कट झालं, तुम्हाला माहिती ना आता.
उघड बोला ना, उघड बोला ना. हा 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 मयूरचं तिकीट कट झालं, तिथं संघर्ष कोणी केला?
हा, मग संघर्ष केलाच ना खालच्या पंचायत समितीवाल्यांनी.
हा म्हणजे जीवन शेटनी संघर्ष केला का मग मंगेश अण्णा असेल तर मी राहील, असं संभाजी शेटनी करायला पाहिजे होतं.
हा, तर मी उभा राहील, हा, असं करायला पाहिजे होतं ना. लय पांडुरंग पवारांवर निष्ठा आहे त्यांची तर.
असं जरा खोलून बोला ना, कोड्यात काय बोला देवा.
मग एकंदरीत काय
एकंदरीत काय नाही, संभाजी शेठ
निमगाव साव्याचं मतदान
ते आता मतदानातूनच कळेल.
होईल का राजू शेठला?
होणार ना,
विजयी उमेदवार होईल?
हो शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतंय?
मतदान झालंच पाहिजे, कारण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या समजा एखाद्या पंचायत समितीचा उमेदवार असेल किंवा झेडपीचा उमेदवार असेल, इव्हन तुमच्या गावचा सरपंच जरी असेल किंवा कोणताही नेता किंवा पुढारी असेल, जो जनतेचे प्रश्न सोडवतो आणि जो स्वतःला समजतो का मी पुढारी आहे किंवा मी तुमचा प्रतिनिधी आहे, तर त्याचा जनसंपर्क लोकांसोबत चांगला पाहिजे. किंवा आता एखादा सरपंच चालला किंवा पंचायत समिती सदस्य इथून चाललाय तर त्याच्या गाडीचा काचा खाली झाला पाहिजे की नाही, लोकांसोबत थांबलं पाहिजे, बोललं पाहिजे की राजू शेठ शंभर टक्के राजू शेठला निवडून दिलं पाहिजे. कारण आता एक रिसेंटली घटना घडली तीन चार दोन तीन दिवसापूर्वी, एका महिलेवरती बिबट्याने हल्ला केलेला. ती गोष्ट अशी मला समजली की अशी अशी महिला आहे आणि बिबट्याने हल्ला केलेला आहे महिलेवरती, आणि त्यांनी नॉर्मल त्याच्यावरती नॉर्मल ड्रेसिंग वगैरे केलेली, पण बिबट्याचा हल्ला म्हणजे थोडक्यात ती गोष्ट एकदम म्हणजे मेडिकली गोष्ट ती थोडी वेगळी असते, त्याला लस लस घ्यावी लागते. तर राजू शेठला फोन केल्याच्यानंतर राजू शेठ त्या दोन मिनिटामध्ये तिथं आले, त्यांनी मग शरदांना वगैरे फोन लावला, त्या ठिकाणी जाधववाडी या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी केली आणि त्या महिलेला पुढील उपचारासाठी लसीसाठी मंचर या ठिकाणी पाठवण्यात आले. म्हणजे विषय कसा आहे की उमेदवार राजू शेठला निवडून का द्यायचे, तर जो उमेदवार आपल्या वेळेसाठी, आपल्या अडचणीसाठी आपल्या वेळेत उभा उपस्थित असेल, उभा असेल, मेडिकल इमर्जन्सी असेल, कुणाचा अपघात असेल किंवा कुणाला शिक्षणासाठी काही अडचण असेल, ॲडमिशन होत नाहीये वगैरे, तर राजू शेठ एक नंबर बेस्ट पर्याय आहे आणि सर्वांसोबत जनसंपर्क भरपूर चांगला आहे आणि इझिली अवेलेबल माणूस आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मगाशी पिंटू शेठ आमचे बोलले की वैयक्तिक एखाद्या माणसासोबत त्याचा लिमिटेड माणूस नाही तो राजू शेठ. चाकणला असतील, मंचरला असतील, निमगाव सावामध्ये असतील, जाधववाडीमध्ये असतील, बुरुज असतील, त्यांचा शंभर टक्के जनसंपर्क भरपूर आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव सुशील गाडगे.
तुम्ही गाडगे म्हणून गाडगेंची बाजू घेऊन बोला.
नाही, गाडगे म्हणून गाडगेंची बाजू नाही, तर जो कामाचा माणूस आहे, म्हणजे माझं सगळ्या मतदारांना आव्हान आहे की गाडगे म्हणून नाही तर तुम्ही विचार मतदान करताना आता बघा तुम्ही पाहत असाल भरपूर पत्रकार आहेत, भरपूर लोक उमेदवार आहेत, मीडियांना वेगवेगळ्या गोष्टी सांगतात, काही स्क्रिप्टेड असतात, काही नॉन स्क्रिप्टेड असतात, तो विषय सोडून द्या. काही बिर्याणीवरती असतात, काही संध्याकाळच्या जेवणावरती असतात, भरपूर गोष्टी असतात. पण माझं सगळं मतदारांना विनम्र आव्हान आहे की आपलं मतदान मतदान म्हणजे एक आपला भारत भारत देशामध्ये संविधानामध्ये असलेला एक भरपूर मोठा मूलभूत हक्क आहे, मतदानाचा हक्क. तर प्रत्येकाने मतदान करताना विचार केला पाहिजे की अशा उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे की उद्या निवडून आल्याच्या नंतर तो उमेदवार तुमच्यासाठी, तुमच्या अडीअडचणीसाठी, तुमच्या कामासाठी, तुमच्यासाठी अवेलेबल झाला पाहिजे. म्हणून म्हणतो की तुम्ही राजू शेठला मतदान करा, तुम्ही जयश्री खंडागळेंना मतदान करा.
काय नाव आहे तुमचं?
सुनील विठ्ठल गाडगे.
भाजपचे आहे का तुम्ही?
हो.
कसं आता तुमचा पाठिंबा कोणाला आहे मग इथं?
आता शिवसेना धनुष्यबाण महायुती.
अं, काय असं ठरलं का तुमचं भाजपच्या सगळ्यांचं? कारण कालही अं, बेल्हे राजुरी गटामध्ये भाजपनी अं, पंकज शेटकनसे यांना पाठिंबा दिलेला आहे, मग इकडं कसं ठरलंय?
ते वैयक्तिक आता ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका कशा असतात, पाहुणे रावळे गावातले गट तट, त्यामुळे मग जमिनीचे राजकारण काय लोक करतात. पण तसं जर सर्वसामान्य जनतेने जर बघितलं तर केंद्रापासून आज हिंदुत्ववादी जी लाट चालू आहे मोदी साहेबांपासून तर खालपर्यंत, तर हा एक विचारधारा तिकडे वळालेली, त्यामुळे लोकांनी भाजप युतीचं काम करावं.
सेना भाजप.
म्हणजे तुम्ही भाजपचे युतीचं काम करायचं म्हणून धनुष्यबाणाला सपोर्ट करणार आहे.
Yes, yes. हो.
मग राजू शेठ गाडगेंचं कसं होईल इकडं?
राजू शेठ गाडगेंनी आत्ताच जवळजवळ माझ्या हिशोबाने लीड घेतलेलं आहे प्रचारामध्ये आणि मानसिकता झालेली आहे समाजाची. या राजकारणाच्या घडामोडी पाहता लोक नगरपालिकेपासून चांगल्यापैकी वळाले असं चित्र दिसतंय.
राजू शेठ जिंकतील?
हो, जवळजवळ शंभर टक्के.
काय वाटतं तुम्हाला?
वातावरण चांगलं आहे धनुष्यबाणाचं.
धनुष्यबाणाला काय लोकांना विचारलंय का नुसतं प्रचार चाललाय म्हणून?
हम्म. नाही नाही, लोकांना येतात ना, लोक येतात तिथं सांगतात. आम्ही आजूबाजूला गावात मळ्यात फिरलो का लोक सांगतात. आणि अं, ज्येष्ठ लोक पण चहा पाण्याला आले का हॉटेलमध्ये चर्चा चालू राहते.
काय गावाचं काय ठरलेलं आहे?
गाव हुशार आहे, गाव सगळं व्यवस्थित करणार आहे, गावाला सांगायची गरज नाही.
हं. बरोबर करणार आहे,
आणि धनुष्यबाणाचा विजय होणार आहे.
निमगाव सावा गाव आहे. आता पहा, निमगाव सावा गाव्या गावामध्ये थोडंसं मी त्यांना अं, वेगळं विचारलं, त्याचं कारण एक आहे की पांडुरंग पवार यांच्या सुनबाई ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेसाठी उभ्या आहेत, त्या अपक्ष उमेदवार आहेत. जयश्रीताई खंडागळे ज्या आहेत त्या धनुष्यबाणाच्या आहेत आणि अं, कल्पनाताई काळे या राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे घड्याळाच्या उमेदवार आहेत. हे स्थानिक स्वराज्य संस्थेचं राजकारण आहे, हे गावगाड्यातलं राजकारण आहे. त्यामुळं त्यांना थोडं विचारलं की गाव कसं करणार आहे, तर हा आपल्या मनातला प्रश्न आहे, जनतेने त्याचा वेगळा अर्थ घेण्याची गरज नाही. परंतु निमगाव सावामधून जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला दोन्ही स्थानिक उमेदवार आहेत. मतदारांना काय करायचंय ते मतदार सात तारखेला करून दाखवणार आहे. विजयाचा गुलाल निमगाव सावामध्ये दोन उमेदवार आहेत, कुणाच्या तरी खांद्यावरती पडेल अशी आपण अपेक्षा करूया. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, निमगाव सावा.